नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी श्वेता आणि स्वागत आहे तुमचं Recipe Kattaवर. आज आपण जी रेसिपी बनवणार त्याचं नाव ऐकताच प्रत्येक व्यक्तीच्या तोंडाला हमखास पाणी सुटेल. महाराष्ट्रामध्ये अगदी प्रचंड प्रमाणात प्रसिद्ध असणाऱ्या या रेसिपीचे जवळपास सगळेच चाहते आहेत. फार क्वचितच असे कोणी असेल जो या रेसिपीचा फॅन नसेल. बऱ्याच व्हेज लवरची ही पहिली आवड असते. तर हो, आज आपण बनवणार आहोत bhindi fry. आपण अशीच एक चमचमीत bhindi fry रेसिपी बघणार आहे, जी फक्त बघूनच आणि त्याचा मनमोहक सुगंधानेच आपली भूक द्विगुणित होणार आहे. जी बनवायला सोपी असणार आहे पण चवीला मात्र अजिबात कमी नसणार. अगदी रेस्टॉरंट हॉटेल सारखी सुपर टेस्टी bhindi fry आज आपण बनवणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल तर Recipe Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर bhindi fry बनवण्यासाठी आपल्याला काही सामग्री लागणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला घ्यायचा आहे एक कांदा आणि तो बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक टोमॅटो आणि तो सुद्धा व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक गाठी लसूण किंवा त्याच्या आठ ते दहा पाकळ्या आणि तो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. यानंतर घ्यायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि त्याला सुद्धा बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आजच्या रेसिपीची मेन इंग्रेडियंट भेंडी. तुम्ही जर एक दोन जणांसाठी bhindi fry बनवणार असाल तर एवढी भेंडी पुरेशी आहे. भेंडी धुवून घेतल्यावर ती एक पाच दहा मिनिट एका स्वच्छ कापडामध्ये गुंडाळून ठेवायची आहे. त्यामुळे भेंडीवरील पाणी पूर्णपणे ओढून घेतले जाईल आणि भेंडी एकदम कोरडी होईल, ज्याने भेंडी तेलामध्ये टाकल्यावर तेल बाहेर उडणार नाही. या भेंडीला दोन्ही बाजूंनी कट करून घ्यायचे आहे आणि कापलेले भाग वेगळे काढून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला सर्व भेंडी चिरून घ्यायची आहे. आता इथे भेंडी चिरताना आपल्याला आडव्या न चिरता उभ्या चिरायच्या आहे आणि लांबी आपल्या आवडीप्रमाणेच ठेवायची आहे. भेंडी उभी चिरण्याचा जास्त फायदा आहे. आपण भेंडी उभी चिरल्यास त्या बाहेरून आणि आतून सुद्धा व्यवस्थित फ्राय होतात आणि त्यांना जास्त वेळ फ्राय करायची गरज पडत नाही. दुसरीकडे आपण भेंडी आडवी चिरली तर होऊ शकते की भेंडी फक्त बाहेरून फ्राय झाली पण आतून काही जास्त फ्राय झालेली नसणार आणि उभ्या चिरल्याने भेंडी सर्व बाजूंनी सारखी फ्राय होण्याची शक्यता जास्त असते. भेंडी फ्रायसाठी लागणारी जवळजवळ सगळीच सामग्री आपल्याजवळ आहे.
आता गॅस पेटवून त्यावर आपल्याला एखादा पॅन किंवा कढई किंवा कुठलंही घरातील पातेलं ठेवायचं आहे. पॅन गरम झाल्यावर त्यात थोडे शेंगदाणे टाकायचे आहे आणि ते मीडियम फ्लेमवर एक पाच मिनिट परतून घ्यायचे आणि थोडे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याला थोडे काळे चट्टे पडले की गॅस कमी करून शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घ्यायचे आहे. आणि या गरम झालेल्या पॅनमध्येच दोन ते तीन टीस्पून साधे तीळ टाकायचे आहे आणि ते एक दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहे. एक पाच मिनिट तीळ भाजल्यानंतर ते तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. यानंतर आपल्याला पॅनमध्ये टाकायचे आहे तीन टीस्पून तेल. कुठलेही खाण्याचे तेल तुम्ही वापरू शकता. आणि एक पाच मिनिट तेल मीडियम फ्लेमवर गरम करायचे आहे. तेल गरम झाल्यावर गॅस कमी करून त्यात एक टीस्पून बारीक मोहरी टाकायची आहे. त्यानंतर टाकायचं आहे एक टीस्पून जिरं आणि जरा वेळाने टाकायचं आहे बारीक कापलेला लसूण. वेळाने यासाठी कारण तो लवकर तळला जातो. यानंतर यात टाकायचा आहे कापलेला कांदा. आता ही सगळी सामग्री एक पाच मिनिट मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर यात तुम्ही कढीपत्ता सुद्धा टाकू शकता. हे ऑप्शनल आहे कारण बऱ्याच जणांना कढीपत्ता आवडत नाही आणि तो सुद्धा एक मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे एक टीस्पून तिखट, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून मीठ. मीठ चवीनुसार टाकायचे आहे आणि हे सर्व लो फ्लेमवर एकजीव करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला टाकायचा आहे चिरलेला टोमॅटो आणि तो सुद्धा एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपल्याला यात टाकायचे आहे मिक्सरमधून काढलेल्या शेंगदाण्याचे कूट आणि ते सुद्धा एकजीव करून घ्यायचे आहे. आता शेवटी यात आपल्याला आपण कापलेली भेंडी टाकायची आहे आणि थोड्या हाय फ्लेमवर भेंडी मटेरियलमध्ये व्यवस्थित हळूहळू एकजीव करून घ्यायची आहे. व्यवस्थित भेंडी एकजीव करून घेतल्यावर त्यावरून टाकायचे आहे आपण सुरुवातीला भाजून घेतलेले तीळ आणि यावरून टाकायचे आहे थोडीशी कोथिंबीर. ती सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही स्किप करू शकता, असल्यास अवश्य वापरा. आणि मग हे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आता एक पाच मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचे आहे.
Five minutes later.
पाच मिनिट थोडी वाफेवर भेंडी होऊ दिल्यावर झाकण उघडून पाहायचे आणि थोडा चमचा फिरवून पाहायचा, कारण पाच मिनिट म्हटल्यावर पाच मिनिटातच होईल असं नाही, थोडा जास्त वेळसुद्धा लागू शकतो जर भेंडी जाड असेल, पण कमीत कमी पाच मिनिटात तर हमखास होते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवर ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने आपली एकदम सोप्या पद्धतीची गरमागरम घरगुती आणि स्वादिष्ट bhindi fry एकदम तयार आहे. तर कशी वाटली आजची आपली घरगुती पद्धतीची हॉटेल रेस्टॉरंट सारखी bhindi fry? आशा आहे तुम्हाला आवडली असेल आणि जर आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. तुम्ही स्वतः ट्राय करा आणि इतरांनाही ती सजेस्ट करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपी बघण्यासाठी Recipe Katta भेट देत राहा.